डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे भारताचे महान तत्वज्ञ, शिक्षणतज्ज्ञ, लेखक आणि राजकारणी होते. त्यांचा जन्म पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी तमिळनाडू राज्यातील तिरुत्तनी येथे एका तेलुगू ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांचे वडील महसूल खात्यात लिपिक होते. राधाकृष्णन यांनी तिरुपती आणि मद्रास येथून शिक्षण घेतले. त्यांनी मद्रास ख्रिश्चन कॉलेजमधून तत्त्वज्ञानात पदवी प्राप्त केली आणि याच विषयात त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य घालवले. भारतीय तत्त्वज्ञान, विशेषतः वेदांत, याचे त्यांनी सखोल अध्ययन केले आणि त्याचे पाश्चिमात्य जगाला महत्त्व पटवून दिले. त्यांनी Indian Philosophy, The Hindu View of Life and Idealist View of Life यांसारख्या पुस्तकांमधून भारतीय तत्त्वज्ञानाची वैशिष्ट्ये स्पष्ट केली. ते मैसूर आणि कलकत्ता विद्यापीठांमध्ये प्राध्यापक होते आणि नंतर त्यांनी ऑक्सफर्ड विद्यापीठातही अध्यापन केले. त्यांच्या विद्वत्तेमुळे त्यांना आंतरराष्ट्रीय ख्याती लाभली. स्वातंत्र्यानंतर एकोणवीसशे एकोणपन्नास ते एकोणवीसशे बावन्न या काळात डॉक्टर राधाकृष्णन यांची सोव्हिएत संघातील भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती झाली. नंतर एकोणवीसशे बावन्नमध्ये ते भारताचे पहिले उपराष्ट्रपती झाले आणि एकोणवीसशे बासष्ट ते एकोणवीसशे सदुसष्ट या काळात त्यांनी देशाचे दुसरे राष्ट्रपती म्हणून काम पाहिले. राष्ट्रपती म्हणून त्यांनी शिक्षण, तत्त्वज्ञान आणि भारतीय संस्कृतीचे महत्त्व कायम ठेवलं. त्यांना अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आले. एकोणवीसशे चौपन्न साली त्यांना भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्न देण्यात आला. एकोणवीसशे एकतीसमध्ये ब्रिटिश सरकारकडून त्यांना सर ही पदवी देण्यात आली आणि एकोणवीसशे तेसष्टमध्ये ब्रिटिश ऑर्डर ऑफ मेरिटचे सदस्यत्वही मिळाले. त्यांच्या सन्मानार्थ त्यांचा जन्मदिवस पाच सप्टेंबर हा दिवस भारतात शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस संपूर्ण देशभरात शिक्षकांच्या योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. डॉक्टर राधाकृष्णन हे शिक्षणाचा आत्मा मानणारे व्यक्तिमत्व होते. त्यांचे जीवन आणि कार्य आजही विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना मार्गदर्शक ठरते. त्यांचा साधा पण विचारशील जीवन प्रवास हे भारतीय मूल्यांचे प्रतीक मानले जाते.